सर नमस्कार. लाडक्या बहिणीला अत्यंत महत्वाची आनंदाची बातमी, गुड न्यूज. सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काल चोवीस तारखेला एक कोटी दहा लाख महिलांना पैसे जमा झालेत. आज पंचवीस तारखेला सुद्धा अनेक महिलांच्या खात्यात, लाखो महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. टोटल दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामध्ये आज काल एक कोटी दहा लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेत. राहिलेल्या उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये आज एक कोटी तीस लाख महिलांना पैसे जमा होतील. हे कालचे पंधराशे रुपये जमा झालेला स्क्रीनशॉट त्या ठिकाणी दिलाय. चोवीस दोन हजार पंचवीस, आज पंचवीस तारीख तुमची आहे. आज सकाळपासून अनेक महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही सुद्धा चेक करायचे तुम्हाला पैसे आलेत का. आता कोणकोणत्या जिल्ह्यात आलेत ते पण सांगतो, काही जिल्ह्यात आले नसतील ते पण सांगतो. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. त्याचबरोबर तुमच्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, सगळीकडे हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि एक लाईक तर नक्की करून द्या. ठीक आहे, चला बघूया. या ठिकाणी तुमच्या खात्यात जे पैसे जमा झालेले आहेत तर टोटल तुमच्या खात्यात एक कोटी दहा लाख महिलांना काल पैसे जमा झाले. बघा, महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे काल तुमच्या चोवीस तारखेला एक कोटी दहा लाख महिलांना पैसे सरकारने पाठवले. किती? एक कोटी दहा लाख महिलांना महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला. सव्वीस जानेवारी पर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होईल. म्हणजे लक्षात ठेवा, तुमच्या महिला दोन कोटी किती आहेत? दोन कोटी चाळीस लाख एवढ्या महिला आहेत. या दोन कोटी चाळीस लाख महिलांपैकी काल पैसे तुम्हाला एक कोटी दहा लाख महिलांना पाठवले. राहिलेल्या महिलांना आज पंचवीस तारखेला पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला पैसे आलेत का त्याची सुद्धा कमेंट करा. त्यासोबत नसतील आले तर तुमचा जिल्हा कोणता आहे त्याची सुद्धा कमेंट करा. काही जिल्ह्यात काल पैसे आलेत एक कोटी दहा लाख महिलांना, ते पण स्पष्ट करून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. किती? एक कोटी दहा लाख महिलांच्या खात्यामध्ये पैशाचा वाटपाचा कार्यक्रम सुरू झालाय. काल चोवीस तारखेला एक कोटी दहा लाख महिला, पंधराशे रुपये चोवीसचे आहेत. बघा, सकाळी आलेले आहेत, दुपारी आले, रात्री बघा सकाळी तुमचे पैसे जे आलेत ना त्या सकाळपासून साधारणतः एक सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत, बघा सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत लाडक्या बहिणीला पैसे जमा झालेले आहेत. अनेक जिल्ह्यात उशिरा पावणे नऊ वाजता सुद्धा तुमचे पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे. हे पण बघू शकता चोवीस तारखेचा अकरा अकरा सव्वीस आले, अकरा एकोणीस ला पैसे आलेले आहेत. आता हे पैसे रात्रीला सात वाजून त्रेचाळीस मिनिटाला, किती? सात वाजून त्रेचाळीस मिनिटाला पंधराशे रुपये जमा झाले. म्हणजे पावणे आठच्या टायमाला रात्रीच्याला अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. ही सकाळचे स्क्रीनशॉट आहे. तर तुम्हाला सुद्धा पैसे जमा झालेत का पटकन दिशी कमेंट करा हो जमा झाले तर किती जमा झाले ते सुद्धा सांगायचंय, कारण तुमचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. एक कोटी दहा लाख महिलांना मिळाले. आता राहिलेल्या ज्या महिला आहेत एक कोटी तीस लाख महिलांना, या महिलांना आज पैसे मिळतील. ज्यांना नाही मिळाले आज त्यांना उद्या पैसे मिळतील. फक्त कमेंट करायचंय, तुमचा जिल्हा सांगायचा आहे आणि पैसे किती आले. काही महिलांना पंधराशे न येता त्या ठिकाणी तीन हजार आले, काही महिलांना पंधराशे नाही पाचशे रुपये सुद्धा आलेले आहेत, तर त्याची सुद्धा कमेंट करायची. काही महिलांना सहा हजार रुपये एक रकमी जमा झालेले आहेत, तर कोणकोणत्या महिला आहेत, कोणत्या महिलांना पैसे जमा झाले नाही आहेत त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देतो. या अगोदरचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा सर्वांनी बघून घ्या, कारण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढी चांगली छान माहिती दिली, कुठल्या जिल्ह्यावाईज किती पैसे जमा झालेले आहेत याची सुद्धा तुम्हाला या अगोदर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. कमेंट आहे, कमेंटमध्ये आता ज्यांना ज्यांना पैसे जमा झाले ते पण सांगितले. टोटल जिल्हे तुला सांगितले तुम्हाला धुळे, जालना, परभणी, लातूर, चंद्रपूर, पालघर पैसे जमा झाले, वर्धा, रायगड, रत्नागिरी, अकोला, हिंगोली, गोंदिया आणि धाराशिव बघा. आणि त्यानंतर इथं फक्त आज महिलांना भंडारा, गोंदिया, चंद्रपूरला काल आले, गडचिरोली या ठिकाणी पैसे आज जमा होतील आणि नागपूरला पंचवीस तारीख आले असतील बहुतेक, चेक करून घ्यायचे. काल अमरावती आले, अकोल्याला पण काल पैसे आले आणि काल अमरावतीला सुद्धा पैसे आले. बुलढाणा काल पैसे आले, यवतमाळ आले, वाशिमला राहिले, वाशिमला आज पैसे आले, छत्रपती संभाजीनगरला आज पैसे आलेले आहेत, बीडला आले, जालना आले, धाराशिव आले, लातूर आले, नांदेडला आज येतील, हिंगोली राहिले, हिंगोलीला येतील आणि परभणीला काल पैसे आलेले आहेत. नाशिकमध्ये नाशिकला आज येतील, धुळेला काल आले, नंदुरबार, जळगावला आज येतील आणि नगरला सुद्धा आज पैसे जमा होतील. पुण्यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, कोल्हापूरला आज पैसे येतील, सांगलीला आलेले आहेत. मुंबईमध्ये आज येतील, ठाणेला येतील, पालघर काल आले, रायगड काल आले, रत्नागिरी काल आले, सिंधुदुर्गला आज पैसे येतील. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, लाडक्या बहिणीच्या एक कोटी दहा लाख लाडक्या बहिणी आहेत, या लाडक्या बहिणीला चोवीस तारखेला पैसे जमा केले. आज तुमची पंचवीस तारीख आहे, राहिलेल्या उर्वरित सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत संपूर्ण माहिती ऑथेंटिक आपल्या या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. त्यामुळे चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नक्की करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, याच प्रकारच्या नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचल. आणि तुम्हाला पैसे आले का चेक करून घ्या, पैसे जमा झाले असतील आता सगळ्या महिलांच्या खात्यात. ठीक आहे, थांबतो.